इंडिया शायनिंग मोहीम ही एक वादग्रस्त मोहीम होती. दिवंगत पंतप्रधान atal bihari vajpayee यांच्या काळात 2004 साली लोकसभेच्या निवडणुकीत स्वर्गीय प्रमोद महाजन यांच्या डोक्यातून या प्रचार मोहिमेची कल्पना पुढे आली आणि ती त्यांनी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी यांच्या गळी उतरवली होती. काही लोकांनी या मोहिमेचं स्वागत केलं आणि भारताच्या प्रगतीची स्तुती देखील केली, तर काहींनी या मोहिमेवर टीका केली आणि म्हटले की ती वास्तविकतेपासून दूर आहे आणि गरिबी आणि बेरोजगारीसारख्या समस्यांकडे दुर्लक्ष करते. या मोहिमेवर एकूण 150 कोटी रुपये भाजपने खर्च केल्याचं सांगितलं जात आहे. मात्र इतकं करून देखील वाजपेयी सरकार पुन्हा सत्तेवर येऊ शकलं नाही आणि डॉक्टर manmohan singh यांचं UPA सरकार अस्तित्वात आलं. नमस्कार, मी शिवानी पाटणे आणि मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. भाजपची इंडिया शायनिंग प्रचार मोहीम 2004च्या लोकसभा निवडणुकीसाठी राबवण्यात आली होती. 2004च्या निवडणुकीत भाजपचे चाणक्य प्रमोद महाजन यांच्या पुढाकारात ग्रे वर्ल्ड वाईड ॲडव्हर्टायझिंग कंपनीच्या निर्विक सिंह यांच्या नेतृत्वात इंडिया शायनिंग ही प्रचार मोहीम साकार करण्यात आली. मात्र ही मोहीम सपशेल फेल गेल्याचं दिसतंय. इंडिया शायनिंग मोहिमेचा भाजपच्या 2004 सालच्या लोकसभेच्या निवडणुकीतील कामगिरीवर काय परिणाम झाला याबद्दल मतभेद आहेत. काही लोकांचा असा विश्वास आहे की या मोहिमेसाठी भाजपला काही प्रमाणात मतं मिळाली, तर काहींचा असा विश्वास आहे की या मोहिमेचा फारसा काही परिणाम झाला नाही. इंडिया शायनिंग मोहीम ही भारतीय राजकारणात एक महत्त्वाची मोहीम होती. या मोहिमेने भारताच्या आर्थिक प्रगती आणि विकासावर प्रकाश टाकला आणि भारतीय मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. या मोहिमेचा उद्देश भारतातील आर्थिक प्रगती आणि विकासावर प्रकाश टाकणे आणि त्याद्वारे मतदारांना भाजपला पुन्हा निवडून आणण्यास प्रवृत्त करणे हा होता. या मोहिमेने भारताच्या अर्थव्यवस्थेच्या द्रुतगतीने होत असलेल्या वाढीवर भर दिला. यात GDPतील वाढ, निर्यातीतील वाढ आणि विदेशी गुंतवणुकीत वाढ यांचा समावेश होता. या मोहिमेने गरिबी निर्मूलनासाठी भाजप सरकारने राबवलेल्या विविध योजनांवर प्रकाश टाकला. यात प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, स्वर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना आणि राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रम यांचा देखील समावेश होता. इंडिया शायनिंग प्रचार या मोहिमेने शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक न्यायाच्या क्षेत्रात भाजप सरकारने केलेल्या प्रगतीवर प्रकाश टाकला. यात सर्व शिक्षा अभियान, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशन आणि आरक्षणाचा समावेश होता. याशिवाय भारताच्या वाढत्या आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठेवर प्रकाश टाकला. यात भारताची अण्वस्त्र शक्ती म्हणून वाढती भूमिका आणि जगभरातील देशांसोबत वाढते संबंध याचा देखील समावेश होता.
2024च्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा कोटी रुपयांच्या जाहिरातींवर खूप मोठ्या प्रमाणात भर दिला जातोय आणि याचमुळे पुन्हा एकदा भाजपच्या इंडिया शायनिंग प्रचार मोहिमेची देखील आठवण काढली जाते. या मोहिमेवर खुद्द लालकृष्ण अडवाणी यांनीही कबुली दिली होती की एनडीएच्या आत्मविश्वासामुळे आणि इंडिया शायनिंग नाऱ्यामुळे निवडणुकीत आम्हाला अपयशाचा सामना करावा लागलाय. गतवर्षी राजनाथ सिंह यांनीही इंडिया आघाडीवर टीका करताना या प्रचार मोहिमेची आठवण काढली. ते म्हणाले की इंडिया शब्द वापरणं खूपच घातक आहे, कारण हा शब्द आम्ही 2004 साली निवडणुकीत वापरला होता, त्याचा फटका पक्षाला बसला. ही मोहीम मोठे व्यावसायिक आणि शेअर मार्केटमध्ये मोठी गुंतवणूक करणाऱ्या कंपन्यांना खूपच भावली होती. मात्र प्रत्यक्षात 2004 मध्ये एनडीएला एकूण 185 जागा मिळाल्या होत्या. तीन महत्त्वाच्या सहयोगी पक्षांना भाजपने सोबत घेतले असते तर त्यांना 240 जागा मिळाल्या असत्या, असा राजकीय विश्लेषकांचा अंदाज त्यावेळी वर्तवला गेला होता. कारण 1999 मध्ये भाजपला 182 जागा मिळवता आल्या, मात्र 2004 मध्ये या जागा घटून त्यांना 138 जागांवरच समाधान मानावं लागलं. तर या मोहिमेबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अजूनही तुम्ही MaxMaharashtra चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा.